नमस्कार सगळ्यांना, जय शिवराय. तर हे बघा, आज दुपारी पाऊस झाला. आज दिवसभर काही पाऊस वगैरे नव्हता, सकाळी मस्त ऊन पडलं होतं, पण आत्ता दुपारी झाला आणि आता परत भरून आले. पाळं चांगलं येईलच, आलंच गावाकडून पा. तर आपल्याला उद्या आपले कांदे भरायचे आहे बघ. तर कांद्याचे भाव जे आहे ते तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे, बऱ्या प्रमाणात वाढले, त्याच्यामुळं मग भरायचे आपल्याला उद्या. कसे निघते बघू आता. या पहिले भरले होते त्यावेळेस तर काही खराब वगैरे निघाले नाही, तर आता बघू कसे निघतं. तर आता झाला इव्हनिंगचा टाईम आणि चारा पाण्याचा पण. तर आपल्या कांद्याचं जे आहे ते वास वगैरे काही येत नाही, पण तरी पण शंका काढून बघू आणि एक म्हणजे भरून बघू एक, अजून भरतीलच भरपूर अशा, जेवढं भरतील तेवढं तुम्हाला व्हिडिओमध्ये तर दाखवेनच. बारीक बुरबुर पण सुरू झालं. तर हे बघा, मक्याने तुरे पण फेकले आता. तर भरपूर अशा प्रमाणात उंची भारी वाढली तिची, मध्ये काहीच नाही दिसत, इतकी दाट झाली. तर इकडची जी मका आहे ती टाकल्यानंतर असं वाटत होतं पातळ, म्हणजे उतरल्यानंतर पातळ, पण आता तिच्यामध्ये इतकी गर्दी झाली बघा. काय म्हणते येऊ द्या ना मला. तर हे बघा, काल मी व्हिडिओमध्ये बोलले होते की सोयाबीनीमधलं बरंचसं असं गबाळ जे आहे ते जळून गेलं. तर कशी दिसते बघा सोयाबीन आता, मस्त अशी दिसायला लागली. हे बघा, तर काहीतरी थोडंफार मोठं मोठं हे बघा असं काँग्रेस वगैरे आहे, ते जर हे केलं तर उपटून घेतलं तर होऊन जाईल. हे बघा, एकच नंबर दिसते. तर पावसाच्या पाण्यामुळे एकदम असे पिकं सगळे सगळे असे डोलायला लागले, इतके भारी पिकं जे आहे ते उठले. हे बघा, सगळं गबाळ जे आहे ते औषधामुळे जळून गेलं होतं, बाकी आता थोडं मोठं मोठंच राहिले. तर हे बघा, ह्या साईडला पाऊस शितरलाय, येतो की काय, बाकीचं सगळीकडं उघडं आहे. ए बघा, भवानीच्या मंदिराचं हेच दिसतंय बघा एवढं वरती टोक मंदिराचं. वातावरण इतकं सुंदर झालंय, निसर्गरम्य वातावरण इतकं भारी वाटतंय. तर चला, गायांचं चाराचं झालंय आता, घेऊन गेले ते चारा.
औषध मारायचं आहे, ते निघाले टाकी घेऊन पुढे. तर म्हणून मी टाकी भरेल तोपर्यंत ते मोटर चालू करायला जातील. आपलं गावाजवळचं शेत आहे, तुम्हाला तर माहिती आहे. तिथे मोटर चालू करायची आता वल्ल्याचं जायचं. तर हे बघा इकडच्या साईडने ते पाऊस फुटलाय. चला पहिले टाकी भरून घेऊ. तर हे बघा टाकी वगैरे आणून ठेवली आणि ते गेले होते मोटर चालू करायला, पण नेमकी लाईटच नाही, कारण की दुपारी पाऊस झालेला आहे, त्यामुळे लाईट आता कधी येईल सांगता नाही येत. आता वाजत आले साडेसहा सात वाजत आले, तर पण लाईटीचा काही पत्ताच नाही. आता रात्री कधी येते कधी नाही ते काही सांगता नाही येत. त्याच्यामुळे मी आता निघाले घरी. मक्का बघा दोन्ही साईडने आपल्या बागाच्या मक्का आहे, तर भीती वाटते <laughs> पण मग काम तर करावं लागणार आहे, भीतीचं काय. तर बाकीचं तिकडं आमच्या इकडं बिबट्या वगैरे पण सुटलेला आहे, या साईडला आहे तो म्हणता असं, अजून कोणी बघितलं आहे काय माहिती, ते नाही सांगता येणार, पण असं म्हणतं. तर चला आजच्या व्हिडिओमध्ये एवढंच, भेटू एक नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, जेणेकरून आपले नवनवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत लवकरात लवकर पोहोच.